Uma Recipe पुणेमध्ये स्वागत. मी खूप दिवसांनी आले आहे, कारण खूपच प्रवास पण झाला आणि ऑफिसचं काम पण एकदम सुट्ट्या आल्यामुळं माझी ट्रॅव्हल एजन्सी आहे, त्याच्यामुळे मला खूपच लोड होता. तर आत्ता चिकनचा खिमा आणलेला आहे, तर चिकन खिमाची आपण पॅटी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे दीड पाव खिमा घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं एक एक वाटी भिजवलेली हरभरा आहे, हरभरा डाळ आणि थोडासा लसूण घेतलेला आहे, एक एक कुडी सोलून. आणि नंतर इथे बटाटा आहे, दोन घेतलेत, कदाचित एकच लागेल, कमी टाकलेला चांगला, बाइंडिंगसाठी जेवढा जरुरी पडेल. त्याच्यानंतर इथे आपण मसाल्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आहे, मीठ, गरम मसाला, मिरे पावडर, धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट आणि ऑरेगानो, ऑरेगानो ऑप्शनल. आणि आपण इथे ॲड करणार आहोत बारीक चिरलेली, धुवून चिरलेली कोथिंबीर आहे आणि लिंबू मी एक घेतलेला आहे, जसं चवीनुसार लागेल तेवढं आपण घेऊया. आणि ते जे काय पॅटी आहे ते रोल करण्यासाठी इथे आपण रवा घेतलेला आहे, मोठा रवा आहे. त्याच्याबरोबर चाट मसाला मिक्स करू, मिरे पावडर आणि मीठ, हे सर्व आता आता आपण एकत्र मिश्रण व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. सर्वात प्रथम मी ही हरभरा डाळ जी आहे ही एक वाटी भिजवून घेतलेली आहे, ती आणि लसूण एकत्र ग्राइंड करून घेते. सर्वात प्रथम आपण ही हरभरा डाळ आणि हा लसूण एकत्र ग्राइंड करून घेऊया. त्यानंतर हे सर्व एकत्र मिक्स करू. ही हरभरा डाळ आणि लसूण अशी एकदम बारीक विदाऊट वॉटर, बिन पाण्याची अशी ग्राइंड करून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण आता हे आपला खिमा ॲड करू. त्याच्यानंतर हे सर्व मसाले, एक बटाटा हा कुस्करून घेऊया आणि ही सर्व कोथिंबीर ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. हे लिंबू आहे, हे मी अर्ध लिंबू पिळून घेते, मी अर्धच घेणार आहे कारण हे आंबट एवढं छान लागणार नाही, मी अर्ध लिंबू घेते. आपण आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. वा, मस्त टेस्टी होईल. हे पॅटी तुम्ही अशा बनवून एअरटाईटमध्ये किंवा फॉईलमध्ये फ्रीझरमध्ये पण ठेवू शकता. ऐन वेळेला तुम्हाला गेस्ट आले तरी किंवा मुलांना अचानकच काही द्यायची वेळ आली तर हे एकदम काढून तुम्ही ओव्हनमध्ये गरम करून किंवा शॅलो फ्राय करून देऊ शकता. हे सर्व मिश्रण आता मी छानपैकी मळून घेते एकत्र.
एकदम मस्त असं मळून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये हवं असेल तर तुम्ही ओला मटार जो असतो मटारच्या दिवसांमध्ये ओला मटार थोडासा किंचितसा असा थोडासा ग्राइंड करून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, किंवा कुठलंही कोबी, गाजर, म्हणजे व्हेजिटेबल कम चिकन. ह्याच्यामध्ये मी अर्ध्या पोर्शनमध्ये मटार ॲड करणारच आहे, तेही तुम्हाला मी दाखवते, कारण मला स्वतःलाच थोडंसं भाजी असेल तर खाण्यामध्ये एक पौष्टिक आहे असंही वाटतं आणि तो फील येतो. तर हे आता मस्त मिक्स झालेलं आहे. छान मी आता ह्याचं मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम सॉफ्ट आणि बाइंडिंग पण छान झालेलं आहे. थोडं एकच बटाटा लागला, एक उरलेलाच आहे. तर एका बटाट्यामध्ये थोडंसं ॲडजस्ट करावं लागेल तुम्हाला. आता एक्झॅक्टली किती क्वांटिटी आहे त्याच्यावरती, इवन किती तिखट हवं आहे तेही तुम्ही ॲडजस्ट करा. ह्याच्यात आपण छानपैकी पॅटी बनवूया. हाफ पोर्शन जो आहे तो मी प्लेन पॅटीज बनवणार आहे आणि हाफमध्ये मी हा अर्धी वाटी मटार घेतला होता, त्याला कोर्स ग्राइंड केला आहे, म्हणजे थोडासा असा मोठा मोठा ठेवलेला आहे. तर हा मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते, म्हणजे हे मटार चिकन पॅटी होईल आणि ही जी आहे ती प्लेन पॅटी होईल. हे आपण त्याच्यात छानपैकी मळून घेऊ. मी अशा पॅटी बनवून ठेवलेल्या आहेत. ह्या आहेत त्या मटारच्या, हिरवा मटार, आणि या आहेत त्या प्लेन चिकनच्या. आता हे आपण डीप फ्राय पण करून घेऊ शकता किंवा शॅलो फ्राय पण करून घेऊ शकता. आणि हे आपल्याला प्लेन मियोनीज बरोबर खाता येतील, होममेड मियोनीज. हा, ते पण मी तुम्हाला होममेड मियोनीज बनवण्याची रेसिपी सांगणार आहे. तर हे अशा पॅटी आपल्या मस्त रेडी आहेत. तर तुम्ही बनवा आणि कुठल्या आवडल्या ते कमेंटमध्ये वेळ मिळाला तर टाका. तर मटारच्या का प्लेन, आणि जरूर बनवा. तर आपण ह्याला शॅलो फ्राय करूया. आता आपण आपले जे पॅटी आहेत ते शॅलो फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये साधारण एक दोन टीस्पून तेल टाकलेलं आहे. आणि आता आपले हे पॅटी हे आहे ते प्युअर चिकनचे आहेत. हे आपण आधी मिक्स करून घेऊया. मोठा रवा आहे, नंतर मीठ, नंतर चाट मसाला आणि थोडंसं मिरी पावडर.
आपली आता ही पॅटी आहे, हे आपण ह्याच्यामध्ये रोल करून घेऊया. हे छानपैकी रोल झालेले आहे. मंद गॅसवरतीच करायचं, म्हणजे मीडियम गॅस. आणि आता हे पॅटी ह्याच्यात टाकल्यानंतर आपण झाकण ठेवणार आहोत, कारण हा जरी खिमा असला तरी ह्याला थोडासा शिजायला वेळ दिला पाहिजे. तर हे आता आपण पॅटी अशा ह्याच्यामध्ये तीन पॅटी शॅलो फ्रायला ठेवलेल्या आहेत. गॅस मीडियम आहे, मीडियम गॅसवरतीच ठेवूया. आणि ह्याला आता मी झाकण ठेवते. झाकण ठेवून आपण ह्या पॅटी मीडियम गॅसवरती साधारणपणे पाच ते सात मिनिट याला लागतील आणि या शॅलो फ्राय करून घेऊ दोन्ही साईडनी. हे साधारणपणे एक दोन मिनटं झालेली आहे. तर मी ह्याला हे आमच्या फॅमिलीमध्ये एकाला तिखट लागतं, त्याच्यामुळे मी मिरच्याचे तुकडे वरतून मी घालायचे राहून गेले, त्याच्यामुळे वरतून मी मिरचीचे तुकडे असे लावून घेतलेले आहेत. जर तिखट लागत असेल तर ते आतमध्ये मिक्स करताना राहून गेले. तर हे आता एका बाजूने मस्त शॅलो फ्राय झालेले आहेत. आता आपण हे दुसरी बाजू शॅलो फ्राय करून घेऊया. परत एक साधारण दीड मिनिट ठेवूया फ्राय करण्यासाठी. गॅस मीडियम लो आहे. साधारण परत एक तीन मिनिट मी ठेवलेला आहे आणि हे छान गुलाबी झालेलं आहे, मस्त तयार झालेलं आहे. आता आपण आता हे सर्व करू. मी आता मेयोनीज बनवलेलं आहे, होममेड मेयोनीज आहे. हे आहे ग्रीन मेयोनीज आणि हे आहे ते व्हाईट. तर याची रेसिपी पण मी याच्या पाठोपाठ दिलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला कंटिन्यू करा. आता हे होममेड मेयोनीज कुठल्याही परिस्थितीत आपल्या हेल्दी तर आहेच आहे, शिवाय इन्स्टंट आहे आणि घरातले जे काही मटेरियल आहेत त्याच्यावरतीच पूर्णपणे बनवलेलं आहे, ते वापरूनच आपण आता हे सर्व करून घेऊ. तर हे आता असे प्लेटमध्ये मी मांडून घेते. एकदम छान टेस्टी, तुम्ही बनवा, जरूर बनवा. थोडीशी मेहनत आहे पण खाण्याला एकदम टेस्टी. तुम्ही आता बघू शकता, मी तुम्हाला हे हे वाव गरमागरम गरम आहे, हे बघा तुम्ही, मस्त चिकन खिमा आणि बाकीचे कंटेंट्स हे असे तुम्ही घ्या. मेयोनीज तुमच्या आवडीचं जे असेल ते घ्या किंवा दोन्ही घ्या. आता तोंडालाच पाणी सुटलेलं आहे, एकदम यम्मी मस्त टेस्टी. हे Whichever you want. ह्याच्याबरोबर सॉस ही छान टेस्टी लागेल. आणि हे गरमागरम. आणि ह्या ज्या पॅटी आहेत या आपण बर्गरमध्ये, हेच मियोनीज बर्गरमध्ये ॲड करायचं. थोडेसे व्हेजिटेबल्स म्हणजे बारीक चिरलेला पत्तागोबी किंवा आता ल्युटस वगैरे मिळतं, तुम्हाला जे आवडतं ते. आणि हे मियोनीज लावून, सॉस लावून हे जर पॅटी मुलांना बनवून दिल्या तर वा वा, घरच्या घरी बर्गर. तुम्ही बनवा, एन्जॉय करा. आणि आवडलं असल्यास लाईक, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कुठले दोन्हीतले पॅटीस आवडले, ह्या पॅटी आवडल्या तेही मला सांगा आणि जरूर बनवा. बाय.